ಎಲ್ಲರೂ ಆರಾಮಿದ್ದೀರೇನು? या भागातली दहशत, गुंडागर्दी सगळी संपवून टाकून विकासाचा ಎಲ್ಲರೂ ಆರಾಮಿದ್ದೀರೇನು? ನಾನು ಗೋಪಿನಾಥ್ ಮುಂಡೇದು ಮಗಳು. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ನಾನು ನಿನಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿಗೆ ಪ್ರಚಂಡ ಮತದಾನ ಕೊಡರಿ. समोर उपस्थित सर्व टोपीवाली मंडळी, शेतकरी बांधव, अत्यंत जोर जोरात घोषणा देणारे अत्यंत उत्साही माझे युवा बांधव आणि आपल्या भावाच्या सख्या लाडक्या असतील नाही तर नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड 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 मतांनी विजयी करा. ते विजय करा म्हणून मी सांगते, ते उगीच नाही सांगत, ते सांगते कारण ना कामामुळे सांगते. हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा प्रकारचा जर विकास कोणी करू शकत असेल, या भागातली दहशत, गुंडागर्दी सगळी संपवून टाकून विकासाचा तर ते आहे सचिन कल्याण शेट्टी. या मला सचिन तुम्हाला बघून माझ्या विधानसभेची आठवण झाली, कारण मी पण विधानसभेला जेव्हा प्रचाराला गेले, मी प्रत्येक गावाच्या समोर एक बोर्ड लावला होता की त्या गावामध्ये मी काम केले कोणते, असा एक बोर्ड लावला होता. सचिन कल्याण शेट्टींनी असा एक पॉम्पलेट तयार केले आणि त्याच्यावर लिहिले की त्या गावात काम केले किती. मी जेव्हा तिथे जायचे, लोक म्हणायचे ताई बोर्डवर हे नाही, बोर्डवर ते नाही. म्हणजे बोर्डवर जेवढे कामं होते त्यापेक्षाही जास्त कामं केले. तुम्ही सुद्धा नक्की जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा जास्त कामं केले असतील. ह्याच्यात ते कामं लिहित नाही ना, आपण कोणाचं दवाखान्याचं काम करतो, कोणाला लग्नाला मदत करतो, कोणाला ऍडमिशनला मदत करतो, कोणा गरीबाच्या कुठल्या अडचणीला धावून जातो. हे काम याच्यामध्ये लिहिलेलं नाहीये, फक्त सरकारी काम आहे. तर त्याच्या पलीकडे जाऊन सचिन कल्याण शेट्टी सुद्धा आपल्या वडिलांचा चांगला वारसा चालवत आहे. त्यांच्या वडिलांचा आणि मुंडे साहेबांचा खूप स्नेह. आणि मला आठवतं की या भागामध्ये अक्कलकोटमध्ये मुंडे साहेबांची सभा एक तर सुरुवातीला व्हायची किंवा शेवटची सभा व्हायची, पण नाही झाली असं कधीच झालं नाही. तेच परंपरा आपल्या वडिलांची आपण चालू ठेवत आहोत. मी सुद्धा तुमच्या सभेला आले, शेवटच्याही आले असते, पण आता मोठ्या नेत्यांच्या दिल्लीच्या सभा असल्यामुळे आम्ही थोड्या सभा शिफ्ट केल्या, पण मी आलेली आहे आणि मी स्वामी समर्थांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. जिथे आता महादेवांच्या तुम्ही किती दिले फंड, शिवचलेश्वर मंदिराला 3.5 कोटी रुपये सुद्धा सचिन कल्याण शेट्टींनी इथल्या विकासासाठी आणले. आम्ही दर्शन घेतलं शिवचलेश्वर महादेवाचं, त्यांच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी, की तुम्हाला नुसतं विजय नाही तर विजयाबरोबर आणखी चांगलं काहीतरी जीवनामध्ये संधी मिळो आणि त्या संधीचं सोनं या भागाच्या विकासासाठी तुम्ही करा. मला आठवतं की इथे जे धरण आहे, काय नाव, कुरनूर धरण, ते मुंडे साहेबांनी मंजूर केलं होतं जेव्हा मुंडे साहेबांची सत्ता होती. पण त्या धरणामध्ये आपली सत्ता गेल्यानंतर पाणी जर कोणी आणलं तर ते सचिन कल्याण शेट्टींनी आणलं. धरण मंजूर करून पाणी आणण्यासाठी एवढा वेळ लावायचा नाही आता आपल्याला, कारण आपल्याला मध्ये ब्रेकच घ्यायचं नाही ना, आपल्याला परत निवडून द्यायचं आहे आणि म्हणून आपण भरभरून मतांनी निवडून द्या. का निवडून द्यायचंय? नरेंद्र मोदी देशामध्ये हॅट्रिक केली की नाही? सगळे म्हणत होते की अरे नरेंद्र मोदी परत देशात येणार का नाही? महाविकास आघाडीचे लोक प्रार्थना करत होते की बापरे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ नये, पण नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले, हॅट्रिक केली आणि हॅट्रिक केली. आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार राज्यात आलं तर किती विकास जास्तीत जास्त आपल्या Maharashtra ला करता येईल हा साधा विचार करून करा. खरं तर कोणीच विचार केला नाही कधी गरीब शेतकऱ्यांचा, गरीब चुली पुढे बसून काम करणाऱ्या माऊलीचा, रोज सकाळी अंधाराच्या वेळी शौचालयामध्ये परसामध्ये जाणाऱ्या माऊलीचा कधीच कोणी विचार केला नाही. तो विचार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला, कारण त्यांनी गरिबी पाहिली. ज्यांनी गरिबी पाहिली आहे, ज्याला गरिबाच्या विषयी ज्यांच्या मनामध्ये करुणा आहे, तोच माणूस गरिबाचा विचार करू शकतो. पीक या शेतकऱ्यांसाठी पीक विमा केला, पीक विमा केला तर केला, पण शेतकरी सन्मान, किसान सन्मान निधी मिळतो की नाही? मिळतो की नाही? तुमचा सगळा डोळा आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर दिसतो. सगळे मला लाडक्या बहिणीची मजा आहे, लाडक्या बहिणीची मजा आहे. मजा आहे का नाही आपली? किती आले अकाउंट मध्ये? 7,500. सख्खा भाऊ किती ओवाळणी देतो? 500, 1000. हा, आणि ते पण वर्षातून एकदा. पण मुख्यमंत्री तिप्पट ओवाळणी दिले, तिप्पट, ती पण महिन्याला, वर्षातून एकदा नाही. आणि अजित पवारांनी तर डिक्लेअर केलं एका सभेमध्ये की 2100 देणार म्हणून. म्हणजे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी लाडक्या बहीण योजनेसाठी केवढं मोठं काम केलं. तर हे पोटात दुखतं विरोधकांच्या. ते म्हणतात ही योजना निवडणूक समोर ठेवून केली आहे. मग तुम्हाला कोणी अडवलं होतं निवडणुकीच्या समोर चांगल्या योजना करायला? महिलांच्या योजना तुम्ही 2.5 वर्ष सरकारमध्ये होता, त्याच्या आधी आमच्या आधी तर तुमचीच सत्ता होती सदैव. का नाही तुम्ही महिलांसाठी काय केलं?
आता या महिलांच्या अकाउंटमध्ये 7,500 आले. ते सगळे माणसं म्हणाले, बाबा महिलांची मजा आली, तुम्हाला पण 12,000 वर्षाला येत होते ना, आणि आता ते 15,000 करण्याचा आमच्या जाहीरनाम्यामध्ये निर्णय आम्ही केलेला. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आपल्याला वाटतं, महाविकास आघाडीचे लोक प्रचार करताना शेतकऱ्यांचं काही खरं नाही, शेतकऱ्यांचं. मला आठवतंय, मी जेव्हा नवीन आमदार झाले होते ना सचिनजी, मी आमदार झाले होते तेव्हा मी प्रश्न मांडला होता विधानसभेमध्ये. गोळीबार झाला होता, आमच्याकडे खतांच्या लाईन लागली होती, एवढी लाईन लागली होती की धक्काबुक्की मारामारी गोळीबार झाला. त्या दिवस आठवा, एक ब्लॅकमध्ये एक एक डब्बा घ्यावा लागायचा, कापसाचं बियाणं घ्यावं लागायचं, सोयाबीनचं बियाणं घ्यायला लागायचं. पण त्याच्यातून आपल्याला मुक्तता दिली मोदीजींनी. मोदीजींनी या देशाच्या इकॉनॉमीसाठी, आर्थिक व्यवस्थेसाठी देश 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे प्लॅन आहे तो प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे. ते तर बसले, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, पण आता आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंच आहे. आणि महायुतीचं सरकार आणण्यासाठी सचिन कल्याण शेट्टींना आमदार करायचं आहे. मागच्या वेळी किती मतांनी आलात? 38. मग यंदा किती? किती किती किती? कन्नडामध्ये काय म्हणतात? 50 50 बघा आता तुम्ही 50 करायचं ना, म्हणजे बघा चला 50चा तुम्ही मला वादा करताय, 50,000 मतांनी सचिन कल्याण शेट्टींना निवडून द्या, हे तुम्हाला आव्हान. सचिन कल्याण शेट्टींनी खूप चांगलं काम केलं. माझा आशीर्वाद वगैरे काही नाही आहे, त्यांचं कर्तृत्व आहे. मी म्हणते की खूप आशीर्वादाची गरज नाही, जेव्हा कर्तृत्व असतं ते तुमचं स्वतःचं कर्तृत्व आहे, तुमचं चांगलं नेतृत्व आहे. त्यामुळे तुमच्या पाठीशी आपोआप जनतेचे आशीर्वाद ज्याच्या पाठीशी असतात त्याला कोणी धक्का लावू शकत नाही. त्यामुळं गरिबांची सेवा करून, त्यांच्या कामाला येऊन, गावागावचा विकास करून तुम्ही त्यांना एवढं आनंदी केलंय की आता तुम्हाला प्रचार म्हणजे नुसतं नमस्कार करायची गरज आहे. मला आठवते अक्कलकोटला सुद्धा मला वाटतं तीर्थक्षेत्राचा एक दर्जा द्यायचा निर्णय झाला होता. मुंडे साहेबांनी त्या काळात तो दर्जा दिला होता. आणि मी निघाले स्वामी भक्त, मी नेहमी यांना म्हणते चला स्वामीचं दर्शन करू. जीवनामध्ये अनेक संघर्षांना सामोरं जात असताना मला एवढंच कळलं की जनतेने जर आपल्या मनामध्ये आपल्याला प्रेम द्यायचं ठरवलं तर आपल्याला कुठलीही संकट संपवू शकत नाही, तोडू शकत नाही, मोडू शकत नाही. मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, मी सामान्य माणसासाठी राजकारणात, मी वंचितांसाठी, पीडितांसाठी, ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, मी त्यांच्यासाठी राजकारणात आहे. ज्याला वाली नाही त्याचा वाली बनव, ज्याचा वाली नाही त्याचा वाली बनण्यासाठी राजकारणात आहे. त्यामुळे राजकारणामध्ये काम करत असताना सामान्य माणसाची सेवा करण्याचा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि तो वारसा जपण्याचं काम आपण पुढच्या पिढीने केलं पाहिजे. आम्हाला ते मिळालंय आणि आता तुमचा प्रेम ठेवणं, त्याची जपवणूक करणं हे आमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य पूर्ण करत असताना सचिन कल्याण शेट्टी मला नाही वाटत कुठेही कमी पडलेले आहे. त्यांना आणखी काम करायचं, आणखी विकास करायचा आहे. त्या अक्कलकोटची पूर्ण चित्र पूर्ण बदलून केवढा निधी आलाय आता आपल्या अक्कलकोटला. पण तुम्ही मला सांगत होते किती केवढी मूर्ती बनवतायत स्वामींची, किती मोठं तिथे डेव्हलपमेंट होते. बघा, मी असा विचार करते, आता हे आपल्या इथे मंदिराचं डेव्हलपमेंट झाली 3.5 कोटीची, तर इथे भक्त येतात, इथे भक्त आले की या गावामध्ये व्यवस्था वाढते. आम्ही आता मी मध्य प्रदेशची प्रभारी होते, तिथे महाकालचं कॉरिडॉर बनवला शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्र्यांनी, आणि तेवढं मोठं नरेंद्र मोदींच्या हस्ते तिथे उद्घाटन झालं. त्याच्यामुळे लोकांना आजूबाजूचा व्यवसाय मिळतो, त्याच्यामुळे लोकांचा येणं जाणं वाढतं, हॉटेल्स येतात, राहणाऱ्यांची संख्या वाढते, खाऊ घालणाऱ्या रेस्टॉरंटची संख्या वाढते, वस्तू विकणाऱ्यांना बाजारपेठ मिळते. या सगळ्या गोष्टींमुळे अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो. त्यामुळं या गोष्टींचा असं नाही समजायचं की आपण फक्त बांधतोय, देवासाठी वास्तू बांधतोय, मोठं नाही. ही वास्तू बांधत असताना देवाच्या बाबतीत आपल्या मनामध्ये जो भाव असतो त्याचबरोबर भक्तांसाठी पण सोय करण्याचा त्याच्यामध्ये भाव असतो आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आर्थिक व्यवस्थेवर खूप चांगला परिणाम होत असतो. मी आज बघते पूर्ण देशभरात काशी विश्वेश्वरापासून महाकालपासून, मी आता माझ्या आईला घेऊन अष्टविनायकला गेले होते, माझ्या आईला घेऊनच आले होते मध्ये मी तुमच्या घरी जेवण केलं सचिनजी, तर मी अष्टविनायकला गेले होते, तर मी बघितलं रस्ते एवढे चांगले. आता मी आले बाय कार, पण म्हणजे अक्कलकोटवरनं आम्ही Solapur, Solapur वरनं पंढरपूर, पंढरपूरवरनं शिंगणापूर, शिंगणापूरवरनं पुणे, पोटातलं पाणी हललं नाही माझ्या. आणि हेच मी आले होते, मला वाटतं खूप लहान होते मी शाळेत असताना, तर आम्हाला नुसतं Solapur ला यायला 6-6, 7-7 तास लागायचे, ही परिस्थिती होती. ही परिस्थिती बदलली आहे म्हणजे विकासाला वेग आलाय. नॅशनल हायवे झाले म्हणजे विकासाला वेग आलाय, ग्रामीण रस्ते झाले म्हणजे विकासाला वेग आलाय, गावागावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाले, गावागावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय झाले, गावागाव तालुक्यामध्ये पंचायत समितीचे कार्यालय झाले. हे सगळी व्यवस्था कुणासाठी आहे? सगळी व्यवस्था तुमच्यासाठी आहे, तुमचे काम सोपे होण्यासाठी आहे. आणि तुमचं काम जर सोपं करायचं असेल तर सचिन कल्याण शेट्टीचा विजय तुम्ही सोपा करा. 50,000नी त्यांना आपण विधानसभेमध्ये पाठवा. आता मी तर आमदार झाले, मागच्या वेळी मी तुमच्याकडे आले होते तर आमदार नव्हते मी, इलेक्शनला पडले होते का मी तेव्हा? I think लोकसभेचे इलेक्शन झाल्यावर आले होते, कारण मला आठवत नाही. मी आले, आता आमदार झाले. आता मला नागपूरला मी जाणार ना अधिवेशनाला, माझ्याबरोबर पाठवून द्या यांना. आता काय ते आपल्या हातात नाही. तर नागपूरला माझ्याबरोबर अधिवेशनामध्ये, नाही तुम्हाला नाही, मला म्हणायचं ते माझ्या हातात नाही, तुमचं आहे, माझ्या हातात नाही. तर मी म्हटलं ते बघा, आशीर्वादच दिला मी, याच्याही पेक्षा मोठी जबाबदारी दिली पाहिजे. जो चांगलं काम करतो, 3-3 टर्म निवडून येतो, त्याच्या पाठीमागे उभंच राहावं, नक्की उभं राहायचं. एक व्यक्ती जेव्हा एका ठिकाणी काम करतो 15-20 वर्ष, त्याला जोडलेले माणसं असतात. एवढं सोपं नाही आहे, एवढं सोपं नाही आहे. त्यामुळे त्यांना अजून जास्त मोठी संधी मिळावी हेच मी सांगितलं. आणि आता माझ्या नागपूरला जेव्हा मी जाईल अधिवेशनाला, हे माझा भाऊ माझ्याबरोबर पाठवून द्या, एवढीच तुम्हाला विनंती करते आणि मी तुमची रजा घेते, माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.